नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, आपल्या हक्काचं चॅनल क्रिकेट मराठी माझा या चॅनलवर आपले स्वागत आहे. या चॅनलला आपण पहिल्यांदा आला असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. I P L दोन हजार चोवीस स्पर्धेत रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि पंजाब किंग्स यांच्यात सामना पार पडला. या सामन्यात पंजाबने विजयासाठी एकशे शहात्तर धावांचं आव्हान दिलेलं होतं. हे आव्हान बंगळुरूने चार गडी गमावून पूर्ण केलं. या विजयासह गुणतालिकेत आपलं खातं निर्माण केलेलं आहे. या सामन्यात बंगळुरूने नाणेफेकीचा कौल जिंकला आणि प्रथम गोलंदाजीचा निर्णय घेतला. पंजाब किंग्सने फलंदाजी करताना सहा गडी गमावून एकशे शहात्तर धावा केल्या. या विजयासाठी एकशे सत्याहत्तर धावांचं आव्हान दिलेलं होतं. मात्र हे आव्हान रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूने शेवटच्या षटकात पूर्ण केलं. खऱ्या अर्थाने या सामन्यात विराट कोहलीचा झेल सोडणं पंजाब किंग्सला महागात चांगलं पडलेलं होतं. सॅम करनच्या गोलंदाजीवर जॉनी बेअरस्टोने झेल सोडला. त्यानंतर त्याच षटकात चार चौकार आले. विराट कोहली स्वतःला सावरून घेण्यात यशस्वी ठरला. रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूचा हा स्पर्धेतील पहिलाच विजय ठरलेला आहे. त्यामुळे खात्यात दोन गुणांची कमाई त्यांनी केलेली आहे. रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूने फाफ डुप्लेसीच्या रूपाने पहिली विकेट गमावली आहे. त्याला फक्त तीन धावाच करता आल्या. त्यानंतर आलेला कॅमेरून ग्रीन काही खास करू शकलाही नव्हता. अवघ्या तीन धावांवर विकेट पडली. रजत पाटीदार या सामन्यातही फेल ठरला. त्याचा डाव अठरा धावांवर आटोपला. ग्लेन मॅक्सवेल अवघ्या तीन धावांवर त्रिफळाच झाला. अनुज रावतही खेळला, अकरा धावांवर संपली. इम्पॅक्ट प्लेअर म्हणून लोमरोर आणि दिनेश कार्तिक यांनी सामन्यात रंगत आणली. तसेच विजयश्री खेचून आणला. या दोघांनी वीस चेंडूत अठ्ठेचाळीस धावांची महत्त्वाची भागीदारी केलेली होती. पंजाब किंग्सने जॉनी बेअरस्टोच्या रूपाने पहिला विकेट गमावली होती. त्याला फक्त आठ धावा करण्यात यश आलेले होते. त्यानंतर प्रभसिमरन सिंगच्या सतरा चेंडूत पंचवीस धावा केल्या आणि विकेट गमावली. लियाम लिव्हिंगस्टोनच्या रूपाने तिसरा धक्काही बसला. तेरा चेंडूत सतरा धावा करून तंबूत परतला. शिखर धवन चांगल्या लयीत होता, पण पुढच्या षटकाच्या पहिल्याच चेंडूवर ग्लेन मॅक्सवेलला विकेट देऊन बसला. विजयासाठी पंजाबने आरसीबीला एकशे सत्याहत्तर धावांचं आव्हान दिलेलं होतं. आरसीबीने टॉस जिंकून पंजाबला बॅटिंगसाठी बोलावलं. पंजाबने वीस ओव्हरमध्ये सहा विकेट्स गमावून एकशे शहात्तर धावा केल्या. पंजाबकडून कॅप्टन शिखर धवन याने सर्वाधिक पंचेचाळीस धावांची खेळी केली. शिखरच्या या खेळीत पाच चौकार आणि एक षटकारांचा समावेश होता. शिखरशिवाय शशांक याने एकवीस धावांची छोटेखानी पण निर्णायक खेळी केली. त्यामुळे पंजाबला एकशे सत्तर पार मारता आले. आरसीबीकडून ग्लेन मॅ विराट कोहली याने पुन्हा एकदा त्याला रनमशीन का म्हणतात हे सिद्ध करून दाखवले. विराटने टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये आपलं शंभरावं अर्धशतक पूर्ण केलेलं आहे आणि संघाला ऐतिहासिक विजय मिळवून देण्याचे काम केलेले आहे. अशा विविध क्रिकेटच्या अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.